राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे आपण आपल्या चॅनलवरती मस्त असे पारंपरिक किंवा जास्ती बनवलेही जात नाहीत असे आजीचे पदार्थ घेऊन येतो किंवा आजीच्या रेसिपीज जास्त पाहतो पारंपरिक अशा पद्धतीच्या. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी कोबीची वडी. सात्विक स्वयंपाक असतो, कांदा लसूण विरहित जो नैवेद्याचा स्वयंपाक असतो त्या ताटामध्ये लावण्यासाठी ही एक अप्रतिम रेसिपी आहे. यामध्ये कांदा लसूणचा वापर नाही, अगदी सात्विक ही कोबीची वडी बनते. खाण्यासाठी तितकीच छान आहे आणि करायलाही तितकीच सोपी असते. तर आज आपण आपल्या चॅनलवरती पाहूयात मस्त अशी सात्विक कोबीची वडी किंवा कोबीचं भानोळ करण्यासाठी अगदीच सोपं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एक मसाला बनवतोय. तर त्यासाठी मी घेतलेला आहे 1 चमचा धने, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी बडीशेप घेतलेली आहे, यामुळे फ्लेवर छान येतो या वडीला. आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा, एक वेलची आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. आता आपण हे मसाले हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खूप अगदी खमंगपणा येण्याची यामध्ये काहीही गरज नाहीये. हलकेसे गरम झाले की आपल्याला काढायचे आहेत आणि मिक्सरमधून छान बारीकसर असं याचं वाटण करून घ्यायचं किंवा छान पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे मसाले हलकेसे गरम झालेले आहेत, आता मी काढून घेते, थंड करून वाटूनही घेते मसाला. तर आता पुढची स्टेप पाहूया. तर मी इथे 2 कप किसलेला कोबी घेतलेला आहे. कधीही लक्षात ठेवायचं आहे की कोबी रेसिपी करताना जस्ट एक 5 मिनिट अगोदर किसून घ्यायचा आहे, कारण कोबीला पाणी सुटतं किंवा ही वॉटर कंटेंट असलेली भाजी आहे, त्यामुळे लगेचच आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि बनवायला घ्यायचं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मी इथे हिरवी मिरची आणि आल्याचं 1 चमचा वाटण टाकलेलं आहे किंवा ठेचा टाकून घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं घेतलेलं होतं. त्यानंतर रंग छान येण्यासाठी मी यामध्ये एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकले. लाल मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर मी यामध्ये एक पाव चमचा हळद पावडर टाकली आहे आणि आता आपण यामध्ये टाकून घेऊयात मसाला, जो की आपण स्पेशली या वडीसाठीच बनवून घेतलेला होता. हा मसाला खूप छान होतो, अगदी खमंग होतो आणि तुम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये वापरू शकता, असं काहीच नाही की कोणत्या वापरायचा आणि कोणत्या नाही. खूप छान भाजी होते किंवा कोणतेही पदार्थ होतात. आता मी हा मसालासुद्धा वापरून घेतलेला आहे. आता आपण हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घेऊयात किंवा या कोबीला हे सगळे कोरडे मसाले कोट करून घेणार आहोत, छान मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला अशा प्रकारे मस्त असं चोळून घ्यायचं आहे किंवा छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे पावडर्ड मसाले यामध्ये मिक्स झाले पाहिजेत आणि हा कोबी छान असा मसालेदार झाला पाहिजे. तर हे मिश्रण आता तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता रंगही छान असा बदललेला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे काही पिठं.
तर मी इथे सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे बेसनचं पीठ. तर मी इथे 2 मोठे चमचे भरून बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे. त्याचसोबत आता आपण यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठसुद्धा. हो, तांदळाच्या पिठीमुळे या छान खुसखुशीत होतात किंवा मस्त अशा कुरकुरीत होतात. तर आपल्याला इथे एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकत आहे. एक अर्धी वाटी लागतंच लागतं, कारण कोबीमध्ये तसं बरंचसं पाणी असतं, त्यामुळे एक अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे. आणि बेसन पिठाचा वापर शक्यतो थोडासा कमीच करायचा, जेणेकरून बेसन पिठामुळे या वड्या खूप अशा खुसखुशीत होत नाहीत, मऊ पडतात. शक्य होईल तेवढं तांदळाचीच पीठ ही जास्ती वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तांदळाची पिठी आणि बेसन पीठ टाकून झाल्यानंतर छान आपण यामध्ये एकजीव करून घेऊयात किंवा हा पिठाचा गोळा तयार करून घेऊयात. तर तुम्ही या इथे पाहू शकता अशा प्रकारे मळून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित यामध्ये हे पीठ मुरले गेले पाहिजेत किंवा कोबीचा जो उग्रवास येतो तो यामुळे येणार नाही किंवा हे मसाले आणि हे पीठ जे टाकलेले आहेत त्यामुळे येणार नाही. तर मी हा गोळा आता तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा गोळा तयार झाल्यानंतर सुद्धा परत आपल्याला अजून एक अर्धा चमचा जो आपण फ्रेश मसाला बनवून घेतलेला होता तो टाकायचा आहे, जेणेकरून मस्त असा फ्लेवर येतो. आणि त्यानंतर मी यामध्ये एक 4 दाणे साखर टाकते. 4 दाणे म्हणजे एक थोडीशी साखर टाकून घ्यायची, अगदी थोडीशी, जेणेकरून चव बॅलन्स होण्यासाठी किंवा कोबीचा जो उग्रपणा असतो तो जाण्यासाठी मी यामध्ये साखर थोडीशी टाकलेली आहे, अगदी थोडीशी वापरायची. आता सगळे जिन्नस यामध्ये टाकून झालेले आहेत. आता आपण मस्त असा गोळा तयार करून घेऊयात किंवा छान मळून घेऊयात. तर हा गोळा तयार झालेला आहे. मी यावरती एक चमचाभर तेल लावत आहे किंवा छान तेलाचा याला कोट देऊयात किंवा अशा प्रकारे तेलाने छान मळून घेऊयात. मस्त असा हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. चला तर मग पुढची तयारी पाहूयात. तर मी इथे हा केक टिन घेतलेला आहे वड्या सेट करण्यासाठी. तुमच्याकडे असेल तर वापरू शकता किंवा तुम्ही कुकरचं भांडं, छोटीशी प्लेट, स्टीमर काहीही वापरू शकता. मी या केक टिनला मस्तपैकी अशा प्रकारे तेलाने कोट करून घेतले किंवा ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये वड्या लावायला घेऊयात किंवा वडी थापायला घेऊयात. तर जो आपण पिठाचा गोळा घेतलेला होता अशा प्रकारे थोडंसं उंच आकारचंच भांडं वापरायचं आहे. प्लेट ही असली तरी खोलगट वापरायची किंवा अशा प्रकारे केक टिन, कुकरचा डब्बा वापरायचा आहे, जेणेकरून वडी मस्त पडते किंवा छान असा ब्लॉक टाईपमध्ये या वड्या कट होतात. तर मी ह्या वडीचं सारण यामध्ये छान सेट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सेट करून घ्यायचे जेणेकरून मस्त अशा वड्या पडल्या जातात. तर हे मी आता सेट करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप पाहूयात. तर त्यासाठी मी इथे मोठी कढई घेतलेली होती, त्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि एक रिंग टाकलेली आहे.
तुम्ही काहीही वापरू शकता, स्टीमरमध्येही केलात तरीही चालेल. जसं आपण कोथिंबीर वडी वगैरे वाफवतो त्या प्रकारे झाकण ठेवून एक 20 मिनिटं ही वडी आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. झाकण अजिबात काढायचं नाहीये, मस्त अशी वाफलली गेली पाहिजे. एक 20 मिनिटं ही कोबीची वडी मी इथे आता वाफवून घेतलेली आहे. चला तर मग पाहूयात. वाफवून घेतल्यानंतर मी काढली आणि व्यवस्थित एक अर्धा तास थंड करून घेतली आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त बाजूने सुटली गेली आहे, आपोआप सुटली आहे. तर ही परफेक्ट वाफलली गेलेली आहे. आता आपण कट करायला घेऊयात. कट करत असताना सुद्धा लक्षात येतं, परफेक्ट जर वाफलली गेली असेल तर अशा प्रकारे व्यवस्थित काप पडतात किंवा कट होतात. तर हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अशा प्रकारे ब्लॉकमध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये ही वडी आता कट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, किती परफेक्ट ही वडी झालेली आहे ते सुद्धा पाहू शकता, किंवा अजिबात तुटलेली नाहीये, क्रॅक गेलेले नाहीयेत, अगदी परफेक्ट ही कोबीची वडी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण ही शालो फ्राय करणार आहोत. हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता किंवा मस्त तेलामध्ये खुसखुशीत अशा तळून घेऊ शकता. पण मी इथे शालो फ्रायच करते. अगदी थोडंसं तेल टाकून घेतले आणि पॅनला छान कोट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये आता आपण वड्या सोडून घेऊयात. अगदी कमी तेलाचा वापर करून सुद्धा ही वडी खूप छान होते. अगदी तळण्याचीच गरज नाहीये, पण तुम्हाला तळून आवडत असतील तर तळून खाऊ शकता, खूप छान होतात. पण मी अशा प्रकारे शालो फ्राय करते. बरेच जण एअर फ्राय सुद्धा करतात, ते सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल असेल एअर फ्रायर, त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक 10 मिनिटं ही एअर फ्राय करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटे व्यवस्थित असे भाजून घ्यायला लागतातच, कारण छान वाफलली गेली पाहिजे किंवा वाफलल्यानंतर छान ही भाजली गेली पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता एक साईड ही वडी तयार झालेली आहे. आता मी पलटत आहे. अशा प्रकारे चिमट्याच्या पापड भाजण्याचा जो चिमटा असतो त्या चिमट्याने किंवा त्याने मी अशा प्रकारे छान पलटून घेतलेले आहेत. आणि एक 7 ते 8 मिनिटं दोन्ही साईडनी मी छान खरपूस अशा शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही कोबीची वडी तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान व्हिडिओसोबत.